श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, उद्या आहे ललितापंचमी, नवरात्री उत्सवातला पाचवा दिवस. या दिवशी आपण ललिता देवीची आणि सरस्वती मातेची पूजा करत असतो. ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहे, काही उपाय आहेत जे उपाय जर तुम्ही केलेत तर नक्कीच तुमची वृद्धी होईल. बघा, आपल्याला मुलांच्या बाबतीत बऱ्याच वेळा प्रश्न असतात, तर मुलांसाठी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. जो उपाय जर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी केला तर नक्कीच मुलाची भरभरून प्रगती होईल, त्याला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळेल. आणि दुसरा जो उपाय सांगणार आहे तो म्हणजे करिअरमध्ये ग्रोथ होण्यासाठी किंवा आपली नोकरी असेल, व्यवसाय असेल तर त्याच्यामध्ये उन्नती मिळण्यासाठी, भरपूर पैसा आपल्याकडे येण्यासाठी, म्हणजे जे कष्ट करत आहोत त्याला यश मिळण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, ललितापंचमी आहे. ललिता पंचमीला खूप विशेष महत्त्व असतं. या दिवशी आपण दुर्गा देवीच्या पाचव्या रूपाची पूजा करत असतो. तर या दिवशी सर्वात पहिलं काम जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, तर बघा, ललिता पंचमीच्या दिवशी आपण जिथे दुर्गा देवीचा घट मांडलेला आहे किंवा ज्यांनी घट मांडलेला नसेल पण तुमच्या घरामध्ये तुम्ही दीपक लावला असेल, अखंड दीप लावला असेल, कलश भरलेला असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर अठ्ठेचाळीस दुर्वा ज्या आहेत त्या एकत्रित करायच्या आणि त्या अठ्ठेचाळीस दुर्वांची एक जुडी बनवायची आहे. आणि अशी अठ्ठेचाळीस दुर्वांची जुडी जिथे तुम्ही देवीचा टाक ठेवलेला आहे तर त्या देवीच्या टाकासमोर आपल्याला ही दुर्वांची दु जुडी जी आहे ती अर्पण करायची आहे. किंवा मग तुमच्याकडे श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीचा किंवा दुर्गा देवीचा, तुमच्या कुलदेवीचा, जो कोणा कोणत्या देवीचा तुमच्याकडे फोटो असेल तर त्या देवीच्या चरणांशी आपल्याला उद्या पूजा करत असताना अठ्ठेचाळीस दुर्वा एकत्र करून जी जुडी बनवलेली असते तर ती जुडी आपल्याला त्या देवीच्या समोर अर्पण करायची आहे, चरणांशी अर्पण करायचे आहे, आशीर्वाद घ्यायचे आहे. आपल्याला करिअरमध्ये किंवा व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये यश मिळावं म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून दिवसभरामध्ये कधीही जेव्हा मिळ वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ललिता सहस्रनाम स्तोत्र आणि ललिता पंचक स्तोत्र हे दोन स्तोत्र जे आहे ते वाचायचे आहे. तुम्ही हे यूट्यूबला सर्च करू शकता, यूट्यूबला ऐकू शकता किंवा मग तुमच्याकडे जर ते अवेलेबल झाले किंवा पी डी एफ वगैरे तुम्हाला सहजच गुगलवरती मिळून जाईल तर ते तुम्ही ललिता सहस्रनाम स्तोत्र जे आहे ते आवर्जून वाचायचं आहे. जर तुम्हाला वाचणं शक्य नसेल तर ऐकलं तरीसुद्धा हरकत नाही. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हे वाचू शकता किंवा ऐकू शकता. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला बघा, आपण बाकीच्या दिवसांमध्ये श्रीसूक्त म्हणत म्हणत किंवा मग नवार्णव मंत्र म्हणत म्हणत आपल्या घरामध्ये जे श्रीयंत्र असतं त्याच्यावरती आपण कुंकुमार्चन करत असतो. पण उद्याच्या दिवशी आपल्याला ललिता सहस्रनाम स्तोत्र म्हणत म्हणत आपलं जे श्रीयंत्र आहे त्याच्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे.
त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा आपल्या मुलांची बुद्धीमध्ये वाढ व्हावी याच्यासाठी तुम्ही ललितापंचमीला एक उपाय करू शकता. बघा, ललितापंचमीला सरस्वती मातेची आपण पूजा करत असतो. सरस्वती माता म्हणजे नेमकी कोणती माता? तर सरस्वती माता ही बुद्धीची देवता आहे. लक्ष्मी माता ही पैशांची देवता आहे. ज्या ठिकाणी लक्ष्मी असते तिथे सरस्वती माता असेलच असं नाही, पण ज्या ठिकाणी सरस्वती माता असते तिथे लक्ष्मी माता ही नक्की असते. कारण जिथे अभ्यासू वृत्ती असते तिथे यश हे नक्कीच असतं आणि जिथे यश असतं तर तिथे लक्ष्मी, थोडक्यात काय की पैसा आपोआपच चालला जातो. म्हणून सरस्वती मातेची पूजा करणं विशेष महत्त्वाचं आहे. आणि म्हणून उद्याचा जो दिवस आहे त्या दिवशी आपण सरस्वती मातेची आवर्जून पूजा करा. सरस्वती मातेचे पूजन करता करता बघा आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ व्हावी. आता प्रत्येक मूल हे सारखं नसतं किंवा प्रत्येक मुलाची बुद्धी ही सारखी नसते, पण बरीचशी मुलं जी असतात ती तापट स्वभावाची असतात, त्रागा करतात किंवा वाईट बोलतात, फिरून बोलतात. तर अशी मुलं जर असतील तर त्यांच्यासाठी प्रत्येक आईने उद्याच्या दिवशी हा उपाय नक्की करा. तर उपाय काय आहे, आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये मध असतं. तर दिवसभरामध्ये कधीही तुमच्या घरामध्ये असणारं जे मध आहे ते सोन्याच्या काडीने किंवा मग सोन्याची काडी नसेल तर तुम्ही तुमच्या बोटाने सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. सोन्याच्या काडीने किंवा मग आपल्या बोटाने आपल्याला आपल्या मुलाच्या जिभेवरती एम हा मंत्र लिहायचा आहे. एम हा मंत्र जर तुम्ही ललिता पंचमीच्या दिवशी आपल्या मुलाच्या जिभेवरती लिहित असाल तर सरस्वती मातेची विशेष कृपा त्या मुलावरती होते, त्या कुटुंबावरती होते आणि भरपूर यश त्या मुलाला प्राप्त होतं, त्याची प्रगती होत जाते आणि त्याला बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्यांचं आकलन होतं. म्हणजे बरीचशी मुलं जी आहेत ती कधी कधी फिरून बोलतात, त्रास देतात, मारतात, अशा ज्या गोष्टी मुलं करतात किंवा वाईट संगतीला जातात, अशा सर्व मुलांसाठी तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय जो आहे तो करू शकता. अर्थातच प्रत्येक आईला असं वाटत असतं की आपलं मूल हे सर्वांमध्ये हुशार असावं, आपल्या मुलाला सर्व गोष्टी याव्यात किंवा जी कॉम्पिटिशन सध्याच्या काळामध्ये चालू आहे तर तिच्यामध्ये आपलं मूल जे आहे ते खूप पुढे असावं, हे प्रत्येक आईला वाटणार आहे. पण काही आयांचं असं सुद्धा म्हणणं असतं की खूप हुशार नाही पण मिनिमम आपल्या मुलाला अभ्यास तरी जमला पाहिजे, किमान त्याला व्यवस्थित नॉलेज तरी भेटलं पाहिजे. तर या ज्या गोष्टी असतात तर याच्यासाठी आपल्याला हा जो मंत्र आहे एम हा जो मंत्र आहे तो उद्याच्या दिवशी आपल्या मुलाच्या जिभेवरती आवर्जून लिहायचा आहे. आता हे झालं मुलांच्या करिअरच्या संबंधित किंवा मुलांना प्रगती व्हावी, मुलांची मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागावं, मुलांना मुलांनी चांगला अभ्यास करावा याच्यासाठी. तर दुसरा जो उपाय आहे तो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे तुमच्याकडे पैसा येण्यासाठी, तुम्ही जे कष्ट करत आहात तर त्या कष्टाला यश मिळण्यासाठी. बऱ्याच वेळा काय होतं, आपण जे काही कष्ट करत असतो तर त्याला यशच मिळत नाही. म्हणजे काही काही लोक सतत कष्ट करतात, सतत काम करतात, सतत स्वतः स्वतः मेहनत घेत असतात, पण त्यांनाच कुठेतरी वाटतं की आपल्याला यश मिळत नाही. असं जर तुमच्याही बाबतीत होत असेल तर उद्या ललिता पंचमीच्या दिवशी तुम्ही एक उपाय आवर्जून करा.
तर संध्याकाळच्या वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. महिला पुरुष दोघेही हा उपाय करू शकता. घरातल्या महिलेने केला तर अतिशय उत्तम. उद्याच्या दिवशी काय करायचं आहे आपल्याला, एक लाल चुनरी किंवा लाल कपडा जो मिळतो तो लाल कपडा घ्यायचा आहे. त्या लाल कपड्यावरती आपल्याला शृंगाराचं जे साहित्य असतं, तर तुम्हाला ज्या कोणत्या गोष्टी शृंगाराच्या मिळतील तर त्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. म्हणजे कुंकू, टिकली, फणी, वेणी किंवा मग ज्या महिलांच्या लिपस्टिक असेल, नेलपेंट असेल, ज्या शृंगाराच्या गोष्टी तुम्हाला घेणं शक्य असेल तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. सर्व शृंगाराच्या गोष्टी घ्यायच्या नाहीत. तर शृंगाराच्या गोष्टी घ्यायच्या आहे, त्या लाल कपड्यामध्ये आपल्याला या गोष्टी ठेवायच्या आहेत. त्याच्यावरती थोडंसं कुंकू घालायचं आहे, कुंकू टाकायचं आहे. त्याच्यानंतर एक लाल रंगाचं फळ जे आहे ते त्या वस्तूंमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. या सर्व वस्तू ज्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यानंतर नारळ ठेवायचा आहे. म्हणजे लक्षात घ्या, लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला शृंगाराच्या वस्तू घ्यायच्या आहे, एक लाल रंगाचं फळ घ्यायचं आहे. लाल रंगाचं फळ म्हणजे तुम्ही सफरचंद घेऊ शकता आणि एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे, पाण्याने भरलेला नारळ. या सर्व वस्तू ज्या आहेत त्या एकत्रित त्या कपड्यामध्ये, लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहे. आणि असं जे लाल कपड्यामध्ये बांधलेली जी पोटली असेल किंवा ज्या वस्तू असतील तर त्या एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला उद्याच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी अर्पण करायच्या आहे. देवीला प्रार्थना करायची आहे की भरभरून यश मिळू दे, जे काही कष्ट करत आहोत त्या कष्टाला यश प्राप्त करून दे, अशी प्रार्थना करायची आहे. आणि या वस्तू ज्या आहेत त्या देवीच्या चरणी तिथेच अर्पण करून निघून यायचं आहे. या वस्तू आपण घरी घेऊन यायच्या नाही किंवा आपण वापरायच्या नाही. ते कुणाला तरी चांगल्या व्यक्तीला किंवा एखाद्या व्यक्तीला ते वापरण्यासाठी देऊन टाकतात. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर उद्याच्या दिवशी हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला दुर्गा देवीचे आशीर्वाद भरभरून प्राप्त होतात. उद्या खूप चांगले योग बनत आहे, त्याच्यामुळे हा उपाय केला तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.